श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील रुग्णांच्या समस्या त्वरित सोडवा. यवतमाळ येथील स्वर्गीय वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात रुग्णांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असल्याने त्यांना मृत्यूकडे ढकलले जात आहे. अखिल भारतीय महिला संविधानिक हक्क परिषदेचे असे मत असून या रुग्णालयातील समस्यांचे त्वरित समस्या सोडवण्यात यावा अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. यवतमाळ जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा असून येथील श्री वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय आहे. या रुग्णालयात जिल्हासहित महाराष्ट्रातील अनेक विभागातून उपचारासाठी रुग्ण येत असतात. असे असताना देखील या रुग्णालयात अनेक सुविधा अपुऱ्या पडत आहे. त्यामुळे रुग्णांना होणारा आर्थिक व मानसिक त्रास अशा समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. औषधांचा तुटवडा, वेळेवर न होणारा इलाज, रुग्णांकडे डॉक्टरांकडून होणारे दुर्लक्ष, वार्डातील अस्वच्छता, सिकलसेल रुग्णांना वेळेवर रक्तपुरवठा न होणे, फिल्टर पाण्याचा पुरवठा न होणे, महाविद्यालयातील ज्येष्ठ डॉक्टर वेळेवर हजर राहत नसल्याने शिकाऊ डॉक्टरांकडून रुग्णांना होणारा त्रास, गेल्या वर्षभरात CT scan machine धूळ खात असल्याने रुग्णांना CT scan बाहेरून करावे लागते, औषधांचा तुटवडा अशा अनेक प्रकारच्या समस्या या रुग्णालयात असून याकडे रुग्णालय प्रशासनाकडून सातत्याने दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे रुग्णांना मृत्यूचा सामना करणे भाग पडत असल्याने अखिल भारतीय महिला संविधानिक हक्क परिषदच्या वतीने अधिष्ठाता यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. यावेळी मनीषा तिरणकर, मोबिन शेख, अविनाश धनेवार, सविता भैसारे असे इत्यादी सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.